नमस्कार, मी Shrikant kadam. मित्रांनो, सदर व्हिडिओच्या माध्यमातून आपण येणाऱ्या आठवड्याची दिशा पाहणार आहोत. हा आठवडा 1 एप्रिल पासून चालू होतोय. 1 एप्रिल ते 4 एप्रिल म्हणजे 1, 2, 3, 4, 4 दिवस आपल्याला भेटणार आहे, कारण येणाऱ्या सोमवारी आपल्याला मार्केटला सुट्टी असणार. ओके, त्यामुळे त्या दिवशी मार्केट बंद असेल. त्यामुळे 1 एप्रिल पासून मार्केट ओपन होईल. 1 एप्रिल ते 4 एप्रिल मध्ये निफ्टी आणि बँक निफ्टीच्या लेवल काय असतील ते आपण सदर व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला आपल्या मराठी नवीन वर्षाच्या खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा. हे वर्ष तुम्हाला आनंदित, भरभराटीचं आणि ऐश्वर्याचं जावं हीच एक ईश्वरचरणी प्रार्थना. चैत्र महिना येतोय. चैत्र महिन्यात जसं झाडाला नवीन पालवी फुटते, ओके, त्याप्रमाणे तुमच्या पोर्टफोलिओला सुद्धा अशी हिरवीगार पालवी फुटेल. ओके, थोडं पेशन्स ठेवावे लागतील. आता थोडंसं पानं वाळलेली आहेत तुमच्या पोर्टफोलिओ मधली, लाल कलर दिसतोय, परंतु येईल, त्याला पण हिरवीगार पानं यायला सुरुवात होतील. थोडे पेशन्स ठेवावे लागतील. ओके, गेल्या आठवड्यात तुम्हाला मी काय सांगितलेलं, एक महत्वाची लेवल सांगितलेली की 23,810च्या वरती जोपर्यंत निफ्टी क्लोजिंग देत नाही तोपर्यंत कोणत्याही प्रकारची फ्रेश बाईंग करू नका किंवा एव्हरेज करू नका. ओके, तर 23,810च्या वरती निफ्टी क्लोजिंग द्यायला असमर्थ ठरला. त्यामुळे काय झालं, निफ्टी परत जवळजवळ 300-400 पॉईंट खाली आला. ओके, म्हणजेच काय आहे, मी ज्या काही लेवल देतोय त्या किती महत्वाच्या आहेत ही गोष्ट लक्षात ठेवा. आता ही 23,810ची लेवल थोडीशी वरती शिफ्ट होती, म्हणजे किती वरती शिफ्ट होते, एक 60-70 पॉईंट शिफ्ट होते. म्हणजे 23,810 ही जशी महत्वाची लेवल काम करत होती तशीच आता 23,810 न पकडता आपल्याला 23,870 ही लेवल पकडून चालायची. ओके, ज्या दिवशी निफ्टी 23,870च्या वरती क्लोजिंग देतोय त्या दिवसापासून आपल्याला फ्रेश बाईंग करायचे, ओके, किंवा ॲव्हरेज करायला सुरुवात करायची. मग तुमच्या पोर्टफोलिओमध्ये हिरवा कलर दिसायला सुरुवात होणार आहे. म्हणजे आपल्याला महत्वाची कोणती लेवल आहे, 23,870. ओके, आता थोडंसं आपण काम करूया, थोडं चार्टकडे जाऊया. या आठवड्यात मार्केटनं कशा प्रकारे काम केलं, तर ज्याप्रमाणे काम केलंय त्याच्यानुसार येणाऱ्या आठवड्यात निफ्टीला लेवल काय असतील आणि बँक निफ्टीला लेवल काय असतील सविस्तरपणे आपण सर्वप्रथम जाणून घेऊया. चला, आता या ठिकाणी व्यवस्थित लक्ष द्यायचं आहे. खूप सोप्या पद्धतीनं आणि एक सिंपल पद्धतीनं मी तुमच्या समोर सर्व गोष्टी एक्सप्लेन करतोय. या ठिकाणी पहा, ही ट्रेड लाईन आहे. ओके, आपल्याला ही जी ट्रेड लाईन दिसते या ट्रेड लाईनला ब्रेक करून निफ्टी वरती आहे. ओके, ट्रेड लाईनला ब्रेक करून निफ्टी या ठिकाणी वरती आहे, म्हणजे थोडासा तो पॉझिटिव्ह मध्ये आलेला आहे. ओके, त्यामुळे तुमच्या पोर्टफोलिओ मधले स्टॉक सुद्धा थोडेसे तुम्हाला पॉझिटिव्हली दाखवतात. परंतु जर निफ्टीला लॉंग टर्म मध्ये जर अजून वरती जायचं असेल तर लक्षात घ्या की निफ्टीला एक सर्टन लेवल पार करणं गरजेचं आहे, तरच निफ्टी लॉंग टर्म मध्ये अजूनही वरती जाणार आहे, अन्यथा तो करेक्शन मोड मध्येच असणार आहे. ही गोष्ट लक्षात घ्या. थोडंसं हे याला मी व्यवस्थितरित्या सेट करतो, तर ती लेवल कोणती असेल काय असेल ते सांगतो. सर्वप्रथम लक्षात घ्या, आता जर आपण पाहिलं तर निफ्टीची जी क्लोजिंग आलेली आहे ती 23,519 ला आलेली आहे. ओके, निफ्टीची लेवल जी आहे ती 23,519 ला क्लोजिंग आलेली आहे. आणि तुम्हाला गेल्या आठवड्यात बोललेलो की या ठिकाणी 23,810, म्हणजे या ठिकाणी बोललेलो 23,810 या ठिकाणी बोललेलो, तर त्या 23,810च्या वरती जर निफ्टी क्लोज आला तर आपण फ्रेश बाईंग करू शकतो असं बोलू शकतो. ओके, परंतु काय झालं, 23,810च्या वरती निफ्टीनं क्लोजिंग द्यायला असमर्थ ठरला. त्याच्या वरती गेला, कितीपर्यंत गेला तर 23,870 पर्यंत निफ्टी गेला. परंतु एंड ऑफ the day निफ्टीनं काय केलं, 23,810च्या खाली क्लोजिंग दिली. त्याच्यामुळे त्यानं अग्रेसिव्हली लॉंग टर्मचा पॉझिटिव्ह सिग्नल दिलेला नाही, हे त्यानं दाखवलेलं आहे. ओके, आता लक्षात ठेवायचं, जो हाय मारलेला आहे, ओके, हा हाय जो मारलेला आहे, जो आपल्याला या आठवड्यात पहिला रेजिस्टन्स म्हणून काम करेल 23,870चा, हा आपल्यासाठी अतिशय महत्वाची लेवल असणार आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. जर 23,870च्या वरती निफ्टी निघून येतोय, क्लोज देतोय, तर लक्षात घ्या की निफ्टीमध्ये लॉंग टर्मसाठी चांगले दिवस येणार आहेत, ही गोष्ट तुम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे. म्हणजे 23,810चा 70चा पहिला रेजिस्टन्स असेल, तो रेजिस्टन्स काढला, सेकंड रेजिस्टन्स 24,220चा असणार. ओके, आणि 24,220चा रेजिस्टन्स काढला तर 24,550चा थर्ड रेजिस्टन्स निफ्टीसाठी येतो. ओके, तर या प्रकारे तुम्हाला निफ्टीवरती लक्ष ठेवायचं आहे. आता काय झालेलं आहे की निफ्टी 23,810च्या वरती क्लोजिंग द्यायला असमर्थ ठरला, त्यामुळे त्यानं काय केलेलं आहे, या ठिकाणी एक थोडंसं निगेटिव्ह डायरेक्शन पकडलेलं आहे. ओके, या निगेटिव्ह डायरेक्शनला इथे एक ट्रेड लाईन पण बसते. ओके, या ट्रेड लाईनला फॉलो करत करत जर निफ्टी खाली येण्याचा प्रयत्न करतोय, ओके, तर निफ्टीला पहिला सपोर्ट असणार आहे तो 23,000चा असणार आहे. ओके, दुसरा सपोर्ट असणार आहे 23,000चा तोडला तर 22,684चा, म्हणजे 85चा पकडा, 85चा आपण सपोर्ट पकडून चालू. हा 22,785चा जर सपोर्ट ब्रेक करतोय निफ्टी येणाऱ्या आठवड्यात तर थर्ड सपोर्ट त्याला 22,300चा आपल्याला पाहायला मिळू शकतो. ही गोष्ट तुम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे. ओके, तर निफ्टीच्या बाबतीत लक्षात ठेवायचंय 23,870 ही लेवल आपल्यासाठी आता महत्वाची भूमिका बजावणार आहे. या गोष्टीवरती तुम्ही लक्ष ठेवणं गरजेचं आहे. ओके, आता आपण बँक निफ्टीकडे जाऊया. चला, आता माझ्यासमोर बँक निफ्टीचा चार्ट आहे. बँक निफ्टीमध्ये पण ही ट्रेड लाईन आहे. ओके, या ठिकाणी ही बँक निफ्टीला एक ट्रेड लाईन पडते आणि बँक निफ्टीला जर व्यवस्थित पाहिलं तर निफ्टी जसा वरती गेला तसा बँक निफ्टी सुद्धा वरती गेलेला आहे. ओके, आता लक्षात ठेवायचं की बँक निफ्टीनं अजून त्या ट्रेड लाईनला टच केलेली. ओके, बँक निफ्टीनं ट्रेड लाईनला टच केलेलं, त्याच्यामुळे जर आपल्याला लॉंग बिल्ड करायचं असेल तर निफ्टीवरतीच लक्ष ठेवणं गरजेचं आहे. निफ्टी पळालं तर साहजिक आहे तो बँक निफ्टीला पण वरती घेऊन जाणार. ओके, त्याच्यामुळे तुम्हाला जास्तीत जास्त फोकस निफ्टीवरती करायचा आहे. आता जो बँक निफ्टीची क्लोजिंग आलेली आहे ती 51,564च्या आसपास आपल्याला बँक निफ्टीची क्लोजिंग दाखवते. ओके, जर बँक निफ्टीनं वरती येण्याचा प्रयत्न केला तर लक्षात ठेवा पहिला रेजिस्टंट असणार आहे 52,066चा. ओके, 52,066चा असणार आणि दुसरा जो रेजिस्टंट आहे बँक निफ्टीला तो 52,685चा या ठिकाणी दुसरा रेजिस्टंट असणार आहे. हा रेजिस्टंट बँक निफ्टीसाठी महत्वाचा आहे कारण या ठिकाणी ही ट्रेड लाईन आहे, या ट्रेड लाईनला टच करण्याचा बँक निफ्टी प्रयत्न करू शकतो. ओके, जर त्या ट्रेड लाईनच्या वरती जर थोडासा बँक निफ्टी येऊन क्लोज देण्याचा प्रयत्न करतोय तर थोडीशी अग्रेसिव्हली बाईंग बँक निफ्टीत वाढू शकते आणि बँक निफ्टीला थर्ड रेजिस्टंट येणार आहे 53,710चा. ओके, या ठिकाणी 53,710चा रेजिस्टन्स थर्ड आपल्याला पाहायला मिळू शकतो बँक निफ्टी. आता जर या ठिकाणी इथे एक ट्रेड लाईन बसती, ही जर ट्रेड लाईन फॉलो करत बँक खाली येण्याचा प्रयत्न करतोय, ओके, ही ट्रेड लाईन फॉलो करत बँक निफ्टी खाली येण्याचा प्रयत्न करतोय तर पहिला सपोर्ट असणार आहे 50,650चा या ठिकाणी बँक निफ्टी. हा जर सपोर्ट ब्रेक केला बँक निफ्टी, बँक निफ्टीमध्ये थोडंसं सेलिंग प्रेशर वाढू शकतं आणि बँक निफ्टी 49,650चा ज्या ठिकाणी सपोर्ट आहे त्या ठिकाणी येण्याचा प्रयत्न करू शकतो. आणि हाही सपोर्ट बँक निफ्टीने तोडला तर थर्ड सपोर्ट त्याला 49,000चा आहे आणि हा एक महत्वाची भूमिका बजावेल, ही गोष्ट तुम्ही प्रामुख्याने लक्षात घेणं गरजेचं आहे. ओके, तर अशा प्रकारे ह्या निफ्टी आणि बँक निफ्टीच्या लेवल असणार आहेत. निफ्टीमध्ये तुम्हाला लक्षात ठेवायचंय की 23,870 ही लेवल आपल्यासाठी महत्वाची. ओके, आता आपण काम करूया, जसं निफ्टी आणि बँक निफ्टीच्या लेवल पाहिल्या तसा आपला विक्स इंडेक्स PCR काय बोलतोय त्यालाही पाहून घेऊया. चला, आता ज्या वेळेला मार्केट क्लोजिंग झालेलं आहे त्यावेळेला विक्स जो आलेला आहे तो विक्स दाखवतोय 12.72. ओके, म्हणजे विक्स कूल आहे, व्हॉलेटिलिटी इंडेक्स आहे तो. ओके, हा काय दाखवतो की मार्केटमध्ये जास्त मुवमेंट नाही राहणार, राहिली तर ती संत गतीनं मुवमेंट राहील, हे आपल्याला विक्स सांगतो. आणि PCR जो आहे तो 0.922 असा दाखवतो. ओके, म्हणजे PCR पण जास्त हाय नाही किंवा लो नाही. ओके, त्यामुळे PCR आपल्याला असं क्लिअर डायरेक्शन देत नाही की पॉझिटिव्ह राहील मार्केट की निगेटिव्ह राहील मार्केट. PCR थोडासा विक्वलला आलेला आहे, त्यामुळे थोडंसं इथे PCR confuse direction आपल्याला देतोय, ही गोष्ट तुम्ही लक्षात घेणं गरजेचं. ओके, तर दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर काही शंका असेल किंवा काही प्रश्न असेल तर त्याच्यासाठी कमेंट बॉक्स आहे, त्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कमेंट करा. तुमच्या कमेंटला जेवढं शक्य होईल तेवढ्या लवकर रिप्लाय देण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेन. पुन्हा एकदा तुम्हाला मराठी नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. हे वर्ष तुम्हाला सुख समृद्धीचं, आनंदाचं आणि भरभराटीचं जावो हीच एक ईश्वर चरणी प्रार्थना. धन्यवाद.